यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
सिन्नर तालुक्यातील कामगारांची हक्काची संघटना असलेली कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी कामगार शक्ती फाउंडेशन सांस्कृतिक मंचाच्या वतीने भाऊबीज निमित्त शहरातील अपना गॅरेज परिसरातील गोर गरिबांची दिवाळी गोड व्हावी यासाठी व दिवाळीच्या धामधुमीत वंचितांनी या सणाचा गोडवा चाखावा यासाठी फराळ वाटप उपक्रम राबविला व आपल्या सर्व हितचिंतक तसेच मित्र परिवारासाठी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. दिवाळी म्हणजे दिव्यांचा झगमगाट, फराळाचा आस्वाद आणि फटाक्यांची आतिषबाजी हे नेहमी दिसणारे चित्र असले तरी यंदा अपना गॅरेज परिसरातील गोरगरिबांची दिवाळी व भाऊबीज आनंदात व्हावी या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यंदाही कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी कामगार शक्ती फाउंडेशन सांस्कृतिक मंचाच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी सिन्नर येथील रंगकर्मी संजय गंगावणे, बालकवी किरण भावसार, चित्रकार राहुल पगारे यांच्या हस्ते फराळाचे वाटप करून गरिबांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
कामगार शक्ती फाउंडेशन सांस्कृतिक मंचातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व कामगार बांधवांतर्फे सिन्नरमधील अपना गॅरेज परिसरातील घरकाम करणाऱ्या आमच्या माता भगिनींसाठी या ठिकाणी फराळ वाटप करण्यात आलेलं आहे. सर्वांना मी दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही जे काही फराळ आणलेला आहे, छोटीशी भेट, याचा आपण स्वीकार करावा सर्व माता भगिनींना अशी विनंती करतो. धन्यवाद.
अ, कामगार शक्ती फाउंडेशन तर्फे अ, भाऊबीजेला आपल्या कामगार माता भगिनींना फराळाचं गोड वाटप त्या ठिकाणी करण्यात येतं.
मित्रांनो, सिन्नर हे सांस्कृतिक चळवळीचं शहर मानलं जातं आणि या सांस्कृतिक शहर चळवळीच्या शहरामध्ये अनेक उत्सव त्या ठिकाणी पार पडतात. ठरवलं तर अनिल भाऊंनी एक मोठा इव्हेंट ते दरवर्षी साजरा करू शकतात, पाडवा पहाट सारखा किंवा आणखीन. पण अनिल भाऊंची नाळ ही कामगारांशी आणि कामगारांच्या कुटुंबाशी जुळलेली आहे आणि त्याचं हे द्योतक आपल्याला दरवर्षी दरवर्षीच नाही तर वर्षातून त्यांचे अनेक उपक्रम कामगारांच्या माता भगिनींसाठी त्या ठिकाणी आयोजित केले जातात. त्यापैकीच हा महत्वाचा मानला जाणारा स्तुत्य असा उपक्रम म्हणजे एक करंजी मोलाची दिवाळीचा फराळ हा त्या ठिकाणी दिला जातो. मित्रांनो, मला संपूर्ण महाराष्ट्राला एक सांगावंसं वाटतं की किरण भाऊ आणि मी आम्ही गेल्या महिन्यामध्ये राठी साहेबांसोबत ख्यातनाम व्यंगचित्रकार प्रभाकर झळके सर यांच्या घरी आम्ही गेलो होतो आणि सांगायला आनंद वाटतो की एक कला शिक्षक माणूस, महाराष्ट्रातला मोठा व्यंगचित्रकार माणूस, त्या माणसानी हा एक करंजी मोलाचा हा उपक्रम त्यांनी सुरू केला आणि हा उपक्रम कामगार शक्ती फाउंडेशन च्या माध्यमातून असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर आता जगभरामध्ये दिवाळी उत्सव अशा पद्धतीने गोरगरिबांच्या मध्ये जाऊन साजरे केले जाते. हा उपक्रम साजरा करण्यासाठी या ठिकाणी गिरी साहेबांसह कामगार शक्ती फाउंडेशनची संपूर्ण टीम दरवर्षी त्या आपणा गारेज या ठिकाणी ज्या कामगारांच्या माता भगिनी आहेत त्या त्यांना त्यांच्यामध्ये दिवाळी साजरा करण्यासाठी उपस्थित राहते.
स्वतःच्या अंगणात तर प्रत्येकजण पंक्ती लावत असतो, पण या दिवाळीच्या निमित्ताने आपण या गोरगरीब आणि वंचित घटकांसाठी त्यांच्या दाराशी जाऊन आपण पंक्ती लावणं, त्यांच्या कुटुंबामध्ये फराळाच्या निमित्ताने निमित्ताने गोडवा निर्माण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मी अनिल भाऊ आणि आपल्या सर्व टीमला तसेच संजू भाऊंना त्यांची खरं तर ही वेगळी ओळख मी महाराष्ट्राला या निमित्ताने करून देऊ इच्छितो. अभिनेते म्हणून ते समर्थ आहेतच, परंतु कामगारांसाठी त्यांचं कामही हा त्यांचा एक वेगळा पैलू आहे आणि तोही समाजासमोर आला पाहिजे असं मला वाटतं. मी आपणा सर्वांना आणि सर्व घरेलू कामगार माता भगिनींना या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कामगार शक्ती फाउंडेशनचे माननीय सन्माननीय आदरणीय, जे मला खरोखर एक वेगळं व्यक्तिमत्व वाटतं ते अनिल भाऊ सरवार आणि त्यांच्याच प्रतिरूप असलेले त्यांचे सगळे सहकारी. कारण अनिल भाऊ हे तुम्ही फक्त एकटेच नाही आहात, तर ही सगळी तुमचीच रूपं आहेत आणि तुम्ही सर्वजण एकत्रित येऊन जो सामाजिक एकोपा राखतात, जी सामाजिक भान ठेवतात, ते भान ठेवणं खरं काळाची गरज आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे, ही संकल्पना या खाऊ वाटपात किंवा फराळ वाटपात आहे.
दोन घास जे प्रेमाचे, आपुलकीचे, स्नेहाचे, जिव्हाळ्याचे आहे ते त्या गोरगरिबांच्या मुखी पडावं. त्यांना मिळत नाही का असं नाहीये, त्यांनाही मिळतं, परंतु हे देण्यामागे हा उद्देश आहे की यातून त्यांनी प्रेरणा घ्यावी. आज त्या ठिकाणी मांडतानाही आपण ते सगळं असंच मांडलं की या ठिकाणी वस्तीत असलेल्या मुलांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावं, त्यांनी आपल्या स्वतःला असं घडवावं की एक दिवस त्यांना सुद्धा दुसऱ्यांना देता यावं. आणि ही साखळी, चांगली साखळी ज्याला म्हणतो आपण, ती अशी सतत चालू राहो. आणि भाऊ खूप खूप धन्यवाद म्हणावं की शुभेच्छा द्याव्यात, द्विधा मनस्थिती होते. तुम्ही हे सगळं खूप चांगलं काम करतात, त्यात माझा हा खारीचा वाटा आहे, कुठलाही त्याच्यात बडजाव नाही. मी फक्त त्याच्यात मीडिएटर ज्याला म्हणतो आपण, समन्वयक, या पद्धतीची भूमिका पार पाडतो. खऱ्या अर्थाने जो गरीब आहे, ज्याला आरोग्याची अशी समस्या आहे की त्याला कोणी मदतच करत नाही, त्यावेळेस मात्र कामगार शक्ती फाउंडेशन अनिल भाऊ सरवार यांच्या माध्यमातून तिथे उभे राहील असा शब्दही आज वस्ती पातळीवर दिला गेला आहे. तर आपण सर्वजण ही दिवाळी आनंदाने साजरी करतोय. जो वंचित आहे, जो शोषित आहे, त्याचीही दिवाळी आनंदाने व्हावी हीच यातून अपेक्षा आहे. कामगार शक्ती फाउंडेशन आणि त्याचे सर्व सदस्य, मग सगळ्यांची नावं घेणं काही गरजेचं आहे का? तर नाही. कामगार शक्ती असं म्हटलं तरी ती मूठ वळली आहे आणि सगळे त्यात आलेले आहेत. तर या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
त्यानंतर उपक्रमात सहभागी असलेले कामगार शक्ती फाउंडेशनचे सहकारी सदस्य व हितचिंतक मित्र परिवारासाठी मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्यास युवा नेते उदय सांगळे यांनीही भेट दिली. यावेळी संजय गंगावणे, किरण भावसार व राहुल पगारे यांचा युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील कामगार वर्गासह मान्यवर हितचिंतक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आपल्या कामगार शक्ती फाउंडेशन माझे सहकारी मित्र अनिल भाऊ यांच्या प्रयत्नातून त्यांचे सर्व सहकारी, खास करून आज संतोष भाऊ यांनी एक चांगला असा उपक्रम आयोजित केला आहे की दिवाळीचा सण असतो, आपण सर्वजण एकमेकांना शुभेच्छा देत असतो, परंतु समाजातला एक असाही घटक असतो की त्याला हा आनंद साजरा करत असताना कुठंतरी त्याच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे त्याला मागं राहावं लागतं. त्याचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी अनिल भाऊ, संतोष भाऊ यांनी पुढाकार घेऊन आपले आदिवासी बांधव, आपल्या सर्व सिन्नर शहरातील वेगवेगळ्या घटकांना आज दिवाळीनिमित्त त्यांना हातभार लावलेला आहे, त्यांची दिवाळी गोड केली. मी त्यानिमित्त अनिल भाऊ, संतोष भाऊ यांचं अभिनंदन करतो. आपले अनिल भाऊ हे नेहमीच एक सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक उपक्रम सातत्यानं होत असतात. सिन्नर शहरातले, तालुक्यातले अनेक, आता मागं आपले वाघ असतील, वाघ साहेब, त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींचं संकलन केलं, ते त्या ठिकाणी समाजापुढं आणलं. आपल्या संतोष भाऊंची कन्या, तिने तर इंटरनॅशनल लेवलला इंग्लिशमध्ये लिखाण केलं, ती स्वतः एडिटर त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून ही सगळी माणसं समाजापुढं आणणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे काम सातत्यानं अनिल भाऊ आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून होतं. मी निश्चितपणानं त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करतो, त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना येणारं वर्ष हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आम्ही वहिनींची मिसळ आज मिस केली आहे, मगाशी ऐकलं तर निश्चितच आज सकाळी पाडवा पहाटचाही एक चांगला कार्यक्रम आपल्या शहरामध्ये झाला. असेच उपक्रम आपण सर्वजण सिन्नर आणखी समृद्ध कसं होईल यासाठी आपण सर्वजण करत राहूया. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मलाही या आनंदात सहभागी केलं त्याबद्दल आपले धन्यवाद मानतो आणि थांबतो.
सर्वांना <clears throat> नमस्कार. कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने हा जो उपक्रम आपल्या सिन्नर शहरातील सामान्य जनतेसाठी राबवला जातो, या उपक्रमाच्या माध्यमातून या जनतेच्या मुखातून एक चांगले आशीर्वाद आपल्याला यावेत यासाठी हा उपक्रम राबवला गेला. हा उपक्रम राबवणारे आपल्या कामगार शक्ती फाउंडेशनचे सर्व सदस्य, या सर्वांचे पुनश्च एकदा आभार, त्यांना सर्वांना धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांना एक सांगावंसं वाटतं की सन्माननीय डिंगोरे साहेबांनी गेल्या सहा ते सात वर्षापासून एक चांगला उपक्रम आपल्या मित्र परिव- परिवारासाठी आणि परिसरातील आपल्या सर्व आप्तेष्टांसाठी चालू केलेला आहे आणि तो उपक्रम म्हणजे मिसळ पार्टी. तसं जर आपण सिन्नरमध्ये बघितलं तर सिन्नर शहर हे सध्या मिसळसाठी अतिशय नावाजलेलं शहर मानलं जातं. अनेक भागातून
नाशिकलाच झालंय असं सगळं, सगळं नाशिकच असं आहे मिसळसाठी.
सर्व नाशिक जिल्ह्यात नव्हे तर आज महाराष्ट्रामध्ये आपण सिन्नर मिसळसाठी प्रसिद्ध आहे आणि हीच भावना मनामध्ये ठेवून एक चांगला स्तुत्य उपक्रम सन्माननीय डिंगोरे साहेबांनी या ठिकाणी संतोष भाऊ डिंगोरे साहेबांनी मांडलेला आहे. तर त्या उपक्रमाला प्रतिसाद देण्यासाठी या ठिकाणी सर्व त्यांचे सहकारी उपस्थित आहेत. त्या सर्वांचे संतोष भाऊंच्या वतीने आपण अभिनंदन करूयात.